तर अंजलीस रेसिपीमध्ये आज आपण पाहणार आहोत गव्हाच्या रव्यापासून बनवलेली खिचडी किंवा उपमासुद्धा तुम्ही म्हणू शकता. इथे बघा, एक वाटी रवा घेतलेला होता. रवा छान असा भाजून कुकरमध्ये एक वाटी रवा आणि पाच वाट्या पाणी घालून तीन शिट्या करून छान असं शिजवून घेतलेलं आहे. चला तर आता आपण तयारी करूयात. सर्वप्रथम तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी घातलेली आहे, तसेच जिरेसुद्धा एक चमचा घातलेले आहे. छान असं जिरे मोहरी तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये एक किंवा दोन मीडियम कांदे घालणार आहोत. कांदा बारीक चिरून घालायचा आहे आणि त्याचनंतर आपण इथे गाजरसुद्धा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्हाला तुमच्या आवडीच्या हव्या असेल त्या व्हेजिटेबल तुम्ही वापरू शकता. इथं मी हिरव्या मिरचीचे काप घातलेले आहेत, थोडेसे कढीपत्तासुद्धा वापरलेला आहे आणि इथं मी थोडंसं आलं किसून घालत आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकता, काजू, बदाम. चला तर आता मी चवीनुसार मीठ, हळद आणि थोडंसं लाल मिरची पावडर आणि ही हेल्दी मिरची किंवा कॅप्सिकम किंवा मोठी मिरची असं सुद्धा आपण याला म्हणतो. ही मिरची मी घातलेली आहे बारीक चिरून. आता वरून कोथिंबीर घालत आहे व छान असं मिक्स करून याच्यामध्ये आता आपण भाजून शिजवून घेतलेला गव्हाचा रवा घालायचा आहे. जो जाडसर असतो तोच हा रवा आहे. चला आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा, एकदम हेल्दी रेसिपी आहे ही. आता मी याला पाच मिनटं झाकून ठेवते व पाच मिनिटांनंतर आपण झाकण खोलून बघूयात. किती सुगंध सुटलेला आहे मी तुम्हाला सांगू शकत नाही मैत्रिणींनो, एकदम अप्रतिम असा सुवास येत आहे. आणि आता आपण याच्यामध्ये फिनिशिंग टच देणार आहोत. कोथिंबीर आणि थोडेसे कॅप्सिकम व हेल्दी मिरचीचे तुकडे घातलेले आहेत. ही मिरची तिखट नसते व खाण्यास खूप छान असते, टेस्टी लागते. चला तर आता मी तुमच्यासाठी सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. लहान मुलांना किंवा मोठ्यांनासुद्धा ही डिश आवडेल अशी ही मी तुम्हाला डिश बनवून दाखवली आहे. तर मैत्रिणींनो, मी साखरेचं लोणचं बनवलं होतं ना, तेच हे लोणचं आहे. याच्याबरोबर खूप अप्रतिम अशी चव येते. तुम्ही नक्की ट्राय करा व माझे व्हिडिओ एंडपर्यंत बघत राहा. गरमागरम उपमा किंवा खिचडी असंही म्हणू शकता तुम्ही. तर रेडी आहे. चला तर खायला या सर्वजण. धन्यवाद.